हाय व्ह्युअर्स, ही मेथीची भाजी आहे, स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहे. आणि हे मूग आहेत, तर मुगामध्ये मेथीची भाजी बनवूया. तेल ओतून घेऊया, मिरची टाकून घेऊया, कांदा टाकून घेऊया, लसूण टाकून घेऊ, चिरलेला लसूण. आपल्याला हे मूग टाकून घ्यायचे अगोदर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकून घेऊया, गरम मसाला, धणा पावडर. ह्याच्यावर एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे किंवा टोमॅटो टाकून घ्या. मेथीची भाजी टाकून घेऊया. त्यावेळी झाकण ठेवून घेऊया. झाकण उघडून पाहूया. हे बघा, आपली मेथीची भाजी मूग टाकून मेथीची भाजी छान तयार झाली आहे. तर बघा, आपली जेवणाची थाळी तयार आहे. ह्याच्यात आपण चिमूटभर मीठ टाकून घेऊया, थोडी हळद आणि थोडं तिखट, अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. ही कैरी आहे. तर हा फोडणीचा भात, हा पांढरा भात, वरण, मेथीची भाजी आणि कैरी. तर हे आपले थाळी आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.